नमस्कार, मी अनुपमा, अनुपमा रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचा असा खमंग batata vada. चला तर आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी प्रथम एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये साधारणतः मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे, ते घालत आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचे नाही, आपले बटाटे पाण्यात बुडतील एवढेच पाणी घालायचे आहे, कारण जास्त पाणी घातल्यामुळं आपले बटाटे जास्त उकडले जातात आणि भाजी आपली पातळ बनते आणि मग वडे आपले व्यवस्थित येत नाहीत. आता कुकरला झाकण लावून आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. आता भाजी बनवण्यासाठी आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडासा लसूण घालत आहे, थोडंसं अद्रक, 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि 1 चमचा जिरा. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे. ह्या मसाल्यामुळे आपल्या भाजीला एकदम छान चव येते आणि आपला batata vada एकदम खमंग लागतो. आता आपण वड्याचं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं 1 वाटी म्हणजे साधारणतः 100 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तांदळाचे पीठ घालत आहे, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा घालत आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ह्यामध्ये थोडं थोडं थंड पाणी घालून घ्यायचं आहे.
हे नॉर्मल पाणीच आहे, ते कोमट पाणी किंवा गरम पाणी नाही आहे. अशा पद्धतीने ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी व्हायला हवी. असं चमच्याने ओतल्यावर ते असे ओतले गेले पाहिजे. आता हे पीठ आपण 10 मिनिटं झाकून ठेवूयात. आता आपले बटाटे उकडलेले आहेत, त्याचे आपण साले काढून घेऊयात. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊयात. तेल आपल्याला जास्त घालायचे नाही, नाहीतर आपले वडे तेलकट होतात. आता त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालूयात, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद आणि आपण भाजीसाठी जो मसाला बनवून घेतला आहे ते घालूया. आता ह्याला चांगलं मिक्स करून चांगलं परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण बारीक केलेला बटाटा घालून घेऊयात. हा बटाटा जास्त बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर जाडसर ठेवायचा. आता ह्यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ह्याला मी साधारणतः 2 ते 3 मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपली भाजी छान परतून झालेली आहे. गॅस बंद करून भाजी थंड करण्यासाठी ठेवूयात. आता आपली बटाट्याची भाजी थंड झालेली आहे.
त्याचे असे छानसे गोळे करून घेऊयात. आता वड्याचे गोळे करताना ते तुम्ही चपटे किंवा गोलही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला वड्याचे गोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व गोळे बनवून घेऊयात. आता इथे मी तेल तापायला ठेवलेले आहे आणि ते तापलेही आहे. त्यासाठी आपण आपल्या गॅसची फ्लेम हे फुल ठेवायची आहे, स्लो ठेवायची नाही. नाहीतर स्लो ठेवली तर आपले जे वडे आहेत ते तेलकट बनतात. आता हा वडा आपण बॅटरमध्ये घालून घेऊयात आणि तो चमच्याच्या साहाय्याने तेलामध्ये सोडूयात. अशा प्रकारे आपल्याला आपला वडा तळून घ्यायचा आहे. तो असा तळल्यानंतर हलका झालेला पाहिजे. साधारणतः आपल्याला वडे तळण्यासाठी 2-2 मिनिटं दोन्ही साईडने लागतात. तुम्ही बघू शकता त्याला किती छान सुरेख कलर आलेला आहे. आता आपले वडे तळून तयार झालेले आहेत. आता आपण त्यासाठी वड्यासोबत खाण्यासाठी जी सुकी लाल चटणी असते ती बनवूयात. त्यासाठी मी इथं कडकडीत तेलामध्ये पिठाचे बॅटर असे शेवीप्रमाणे घालत आहे. आता आपल्याला ही शेव 2 ते 3 मिनिटं चांगली कडक कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आपली शेव एकदम कुरकुरीत झालेली आहे. ते आता काढून थंड करून घेऊयात आणि त्याची चटणी बनवूयात. आता आपण वड्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूयात. त्यासाठी मी येथे एक मिक्सरचे भांडे घेतले आहे व त्यामध्ये आपण जी कुरकुरीत शेव पाडून घेतली होती ती घालत आहे. त्यामध्ये मी 2-4 पाकळ्या लसणाच्या घालत आहे. थोडासा जिरा, थोडं चवीपुरतं मीठ, कारण बेसन पिठामध्ये आपण पहिल्यांदा मीठ घातलेलं होतं तेव्हा मीठ थोडंच घालायचं. आणि थोडीशी मी लाल पावडर घालत आहे. आता आपण ह्याचं मिक्सरला लावून फिरून घेऊयात.
अशा प्रकारे आपली लाल चटणी तयार आहे. तर आता इथे मी एक पाव घेतलेला आहे, तो सुरीने आपण त्याला कापून घेऊयात. आणि त्याच्या एका साईडने आपण हिरवी चटणी लावून घेऊयात. माझ्या अर्धा किलो बटाट्यामध्ये 12 वडे तयार झालेले आहेत. दुसऱ्या बाजूने लाल चटणी लावून घेऊयात. त्यामध्ये वडा घालूयात आणि हा वडा हिरव्या मिरचीबरोबर एकदम अप्रतिम लागतो. अशा प्रकारे आपला वडापाव तयार आहे.